मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. मंत्री आदिती तटकरे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनीही या गैरप्रकाराची गंभीर दखल घेत याबाबत गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. महायुती सरकारला या योजनेचा फायदा होणार असल्याचं सर्वच राजकीय विश्लेषकांना वाटतंय. मात्र या योजनेत अनेक ठिकाणी गैरप्रकार झाल्याचंही उघडकीस आलं. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील मनाठा येथील सचिन मल्टी सर्व्हिसेस नावाच्या setu सुविधा केंद्रामध्ये गैरप्रकार झाले. केंद्र चालक सचिन थोरात यांनी रोजगार हमी योजनेसाठी पुरुषांची कागदपत्रे गोळा करून त्यातून लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले. महिलांच्या आधार कार्डवर खाडाखोड करून त्यावर पुरुषांचे आधार क्रमांक आणि bank अकाउंट नंबर टाकले. अर्ज मंजूर झाल्यानंतर संबंधित पुरुषांकडून थोरात याने पैसे उकळले. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर संबंधित केंद्र चालक फरार झाला. आता महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी या गैरप्रकाराची चौकशी होईपर्यंत संबंधित bank अकाउंट सील करण्यात असल्याचं सांगितलं. मंत्री आदिती तटकरे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना त्या म्हणाल्या की तेथील जिल्हाधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालं आहे. संशयित 30-35 bank अकाउंट फ्रीज करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले आहे. या अकाउंट्समध्ये भविष्यात कुठल्याही प्रकारचं ट्रान्झॅक्शन होऊ शकत नाही याची दक्षता घेण्यात येईल. संबंधित आरोपीचा शोध सुरू आहे. आदिती तटकरे पुढे म्हणाल्या, चौकशीत जे नागरिक निर्दोष सापडतील त्यांची अकाउंट्स पुन्हा चालू केली जातील. मात्र जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत त्यांची खाती सील ठेवणं आवश्यक आहे. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनीही या गैरप्रकाराची गंभीर दखल घेत याबाबत गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. मनाठा येथे setu सुविधा केंद्र चालकाने महिलांची माहिती भरून पुरुषांचे कागदपत्र जोडून या योजनेचा लाभ मिळवून दिला. असे तब्बल 33 अर्ज प्राथमिक चौकशीमध्ये सापडले आणि विशेष म्हणजे हे पैसे रोजगार हमी योजनेचे असल्याचे सांगून संबंधितांना केंद्र चालक सचिन थोरात याने ते आपल्या खात्यामध्ये वर्ग करायला लावले. सचिन थोरात सध्या पसार झाला आहे. पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे.